नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. श्रावण महिन्यात महादेवाची उपासना केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. यासाठी महादेवाला प्रिय असणाऱ्या गोष्टींचा त्याच्या उपासनेमध्ये समावेश होतो. यापैकी एक म्हणजे बेलपत्र. महादेवाला बेलपत्र अतिशय प्रिय आहे, जे अर्पण केल्यानंतर भगवान शंकर आपल्या भक्तांवर आपली कृपादृष्टी ठेवतात. मात्र बेलपत्र तोडण्याचे काही नियम आहेत, तसेच ते अर्पण करण्याचेही काही नियम आहेत. बेलाची पाने चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या या तिथीला बेलाची पाने तोडू नयेत. तसेच संक्रांतीच्या काळात आणि सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत. कधीही पूर्ण डाळी तोडू नये. पाने तोडताना झाडाला हानी होऊ देऊ नये. बेलपत्र तोडण्यापूर्वी आणि नंतर झाडाला मनात प्रणाम करावा. महादेवाला बेलपत्र नेहमी उलटे अर्पित करावे, अर्थात पानाचा गुळगुळीत भाग शिवलिंगाच्या वरच्या भागाला असावा. बेलपत्र चक्र आणि वज्र नसावे. बेलपत्र तीन ते अकरा दल या प्रकारे असतात. जितके अधिक दल असतील तितके उत्तम मानले जाते. बेलपत्र उपलब्ध नसल्यास बेलाच्या झाडाचे दर्शन पाप नष्ट करण्यासाठी पुरेसे आहे. शिवलिंगावर इतर कोणी अर्पित केलेल्या बेलपत्राचा अपमान करणे योग्य नाही. बेलाची पाने अर्पण करण्याचे काही नियम आहेत. अनामिका, अंगठा आणि मधल्या बोटाच्या मदतीने महादेवाला बेलपत्र नेहमी अर्पण करावेत. भगवान शंकराला बेलपत्राची पाने अर्पण करण्याबरोबरच जल अभिषेक करणे आवश्यक आहे. ज्योतिषांच्या मते बेलाची पाने कधीच शिळी होत नाहीत. नवीन बेलाचे पान उपलब्ध झाले नाही तर अर्पण केलेल्या बेलाचे पान धुवून पुन्हा पूजेत वापरता येतात. तर अशा या बेलाचे महत्त्व काय आहे? तर शिवपुराणानुसार शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने एक कोटी कन्यादानाचे फळ मिळते. शिवलिंगावर बेलाची पाने अर्पण केल्याने सौभाग्यप्राप्ती होते. बेलपत्राने फक्त शिवच नाही तर बजरंगबलीची सुद्धा प्रसन्न होतात. धन्यवाद. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.